तुम्ही देखील मार्केटमध्ये ही ऑरेंज कलरची टोमॅटोसारखी दिसणारी फळे पाहिली आहेत का? यांना आम्रफळं म्हणतात किंवा काही भागात याला टेंभुर्णी या नावाने देखील ओळखले जाते. इंग्लिशमध्ये याला पर्सिमॉन असे म्हणतात आणि हिंदीमध्ये याला खुर्मा या नावाने ओळखले जाते. बाहेरून दिसायला हे टोमॅटोसारखे दिसते आणि आतून कट केल्यानंतरनं हे आपल्याला आंब्याच्या घरासारखे मिळते. आता हे जे फळ मी कट करून दाखवत आहे हे एकदम कडक फळ आहे, म्हणजे अजून पूर्ण पक्व झालेले नाही आहे. तर बघू शकता तुम्ही त्याचा टेक्स्चर एकदम कडक असं आपल्याला दिसून येईल. तुम्ही जर हे असे कच्चे खाल्ले तर तुम्हाला थोडेफार हे ॲपलसारखे चवीला लागेल, कारण याचा गर हा एकदम कडक आहे. या फळाला मार्केटमध्ये खूप मागणी आहे, कारण मल्टीव्हिटॅमिन्सचा हा खजिना आहे. याच्यामध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम, फायबर हे भरपूर प्रमाणात आहेत. तसेच व्हिटॅमिन ए, सी आणि बी देखील मुबलक प्रमाणात मिळतात. त्याचप्रमाणे काही संशोधनातून असे समोर आले आहे की या फळाचे रेग्युलर सेवन केल्यामुळे आपल्याला हृदयविकाराचा तसेच कॅन्सरचा धोका कमी होतो. त्यामुळे हे बहुगुणी असे फायदे देणारे फळ तुम्ही देखील नक्की खाऊन बघा. याचा सीझन हा ऑक्टोबर ते जानेवारीपर्यंत असतो. ऑक्टोबर महिन्यापासून हे फळं आपल्या मार्केटमध्ये आपल्याला दिसायला सुरू होतील, तर तुम्ही देखील ही फळं दिसल्यानंतर नक्की घेऊन जा आणि खाऊन बघा. लहान मुलांसाठी हे फळ म्हणजे अगदी वरदानच आहे. याच्यातील व्हिटॅमिन एमुळे मुलांची दृष्टी सुधारते आणि व्हिटॅमिन सीमुळे मुलांचे इम्युनिटी पॉवर चांगली राहते. तसेच याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स देखील चांगल्या प्रमाणात आहे, त्यामुळे आजारपणाला हे मदत करतात. तर आता मी तुम्हाला इकडे हे पिकलेले फळ कापून दाखवत आहे. मार्केटमधून तुम्हाला कडकच फळे मिळतील, तर घरी आणून तुम्ही 2 ते 3 दिवस त्याला ठेवून दिलीत ना तर ही या प्रकारे पिकतात आणि बघू शकता याची साल ही निघते आणि हे खायला सेम टू सेम तुम्हाला आंब्यासारखे लागते. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला फॉलो करा. Thank you.